थंडी म्हणली की मस्तपैकी गरमागरम भजी तर हवे. त्यासाठी मी आज मस्तपैकी बटाटा भजी करते. त्यासाठी बटाटे स्वच्छ धुवून घेतले, साल काढून घेतली आणि अशा पद्धतीनं साल काढली ना, साल काढल्यानंतर ना चांगले खिसून घेतले जेणेकरून ते एकसारखे होतील. फार जास्त जाड असे बटाट्याचे काप करायचे नाहीत, थोडे मध्यम करायचे. पाणी नितळून ठेवायचं म्हणजे स्टार्च निघून जातं. बेसन पीठ, तांदळाचं पीठ, ओवा, हिंग, थोडीशी कोथिंबीर, मीठ घालायचं. सगळं मिक्स केलं की लागेल असं पाणी घालायचं. तर जेव्हा पीठ तयार करतो तेव्हा ते फार जास्त घट्टही नसावं आणि फार पातळही नसावं, म्हणजे ते बटाट्याच्या ज्या आपण काप करून त्याला मस्तपैकी चांगलं कोटिंग होतं. दोन चमचे तेल कडकडीत गरम करून ते घातलं म्हणजे भजी जास्त मस्तपैकी टम्म फुगतील. आता ही बटाट्याची जी काप आहे ती छान अशी पिठामध्ये घोळून घ्यायची. एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आणि ते गरम गरम तेलामध्ये हे भजी छानपैकी तोडून घ्यायचे. मस्त असे भजी ना अगदी टम्म फुगतात आणि वरचं जे काही आवरण आहे ते अगदी मस्त कुरकुरीत लागतं. जरी जास्त वेळ जरी तुम्ही भजी ठेवलं तरी तितके भजी मस्त कुरकुरीत लागतात. इतके छान असे बटाट्याचे भजी तयार होतात. आता भजी म्हणले की त्यासोबत तर मिरच्या हव्यात, म्हणून मस्तपैकी मी मिरच्या पण तळून घेतल्या. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटते नक्की कळवा. धन्यवाद.